नमस्कार मंडळी तर आपण सध्या बघत आहोत की आंदोलनाच्या दरम्यान अशा पद्धतीनं जेवणाची व्यवस्था होते इकडे बसलेले आहोत सगळे आणि जेवण करतो आहोत असंख्य व्हिडिओज आपले अपलोड होतात चॅनल्सवरती आणि खाली कमेंट येतात की यांना कोण खर्च करतं यांच्यासाठी कोण पैसा लावतं कोण पैसे पुरवतं तर पैसा आणि या इतर गोष्टी या ठिकाणी गाऊन आहेत जेवणाची व्यवस्था ही होते समाज बांधव एकमेकांच्या सहकार्याने ते करतात आता इकडे सगळेच बसलेले आहेत एका एका प्लेटमध्ये दोघ दोघ जण जेवण करतात तर असेच काही अनुभव काय सांगा आवय पाटील आता बऱ्याचदा विचारलं जातं की तुमच्या मागे कोण आहे तुम्हाला कोण पैसा पुरवतो कोण तुमची व्यवस्था करत बऱ्याच जण कोण हो ते एक वडापाव <coughs> हो? चोर त्याला <laughs> लपून उपोषण चालू असले की वडापाव खाणारा माणूस तोच विचारतो की यांची फायटर मध्ये व्यवस्था असते आता आपण शासकीय विश्रामगृहात हे सरकारी हे मोफत आहे याला काय पैसे लागले का, लाग का? आणि आमचे जे बांधव आहेत ते प्रत्येक जण आपल्या आपल्या घरून आता हे इथल्या नांदेडच्या बांधवांनी घरून हे बनून आणून आमच्यासाठी आज बघू शकतो आम्ही जमिनीवर बसून जेवतोय आम्हाला फाईव्ह स्टारच्या जेवणाची गरज नाही आणि अशाच पद्धतीने जरांगे पाटीलही जमिनीवर बसून जेवण करतात आम्ही मातीतले माणसं आहे मराठवाड्यातले माणसं आहे आणि हे दगडावर बेऊन पण आम्ही लढतोय आमच्या बाळांच्या कल्याणासाठी उद्धारासाठी आम्ही घरून निघालो तर आम्हाला माहीत नसतं की आमची पुढे जेवणाची व्यवस्था आहे का राहण्याची व्यवस्था आहे का फक्त झापाडल्यासारखं मनोज दादाच्या पाठीशी आपण बघू शकताय आता हा एक हाडा मासाचा माणूस आहे यांना तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघताय फाईव्ह स्टारचा जर विषय निघाला तर सांगतो भावांनो सकाळी चहा घेतला होता चहानंतर आता साडेतीन वाजले दुपारचं जेवण म्हणजे सकाळचं जेवण दुपारच्या साडेतीन वाजता होत आहे आपलं दिवसभरात जेवायला पण लक्ष नसते आणि काय नसते अशा पद्धतीने हे आंदोलन चालू आहे त्याच्यामुळं चला बघा ताटा जो तांदूळ आहे ना कष्टाचा आणि घामाचा आहे या समाज बांधवांनी आणून दिलेला आहे कोठूनही चोरून तांदूळ आणून हारामाचं बेसन पिठलं खाणारे आम्ही नाहीत लक्षात घे आग्या तुझ्या भुकत असतो हो। ना तुझ्यासारखं आता तुला बी वडापाव पूर्ण पुरवणारे नाहीत मना संपले पण इथून समोर भुकण्याच्या अगोदर लक्षात ठेव आमचे जे समाज बांधव आहेत हे सजग आहेत आपले बांधव आपल्याला भेटायला यायलेत पाटील आपल्याला भेटायला यायलेत त्याच्या अगोदर जेवणाची व्यवस्था करून ठेवतात ते पण घामाच्या पैशानं आणि लोकाच्या तांदूळ चोरून नाही लक्षात ठेव हो, आणि जे घालणार आहे ना ते तुमच्या समोर आहेत कोंडीबा पूजा पाटील एक नांदेड मध्ये पाटलांचे एक अशी भव्य दिव्या मोठी सभा होती आणि मला परवा परवानी फोन केला दादा तुम्ही जेवणाची व्यवस्था काही करू शकता का तर मी मी काय सांगितलं त्यांना एकदम गरीब माणूस आहे मी असं शेतामध्ये दररोज सकाळी दोनशे तीनशे रुपयाची मजुरी करून आणणारा पैसे आणि त्या पैशातून मी सांगतो त्यांनी मला फोन केला आणि म्हणले दादा तुम्ही आम्हाला शंभर दोनशे माणसाचं जेवणाची व्यवस्था करू शकता का मराठा समाजाची मी बोलू मराठा समाजासाठी जेवणच काय पण जीव द्यायलासुद्धा तयार आहे हां आणि हे म्हणून मी जेवणाची व्यवस्था केली आणि हे आज इथंच नाही तर जर समाज माझ्या मराठा बांधवानी मला जर बी हाक दिली तर कुठं पण मी जेवण करून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शंभर दोनशे माणसाचं जेवण माझा नंबर घ्या सत्याहत्तर शहात्तर सत्याऐंशी नव्याण्णव ऐंशी मी राहणार वाजेगाव तालुका जिल्हा नांदेड येथून आहे ये व्यवसाय व्यवसाय शेती आणि साधारणत शेती तुमचं उत्पन्न कसं आहे किती दादा शेती म्हणजे कसं दोन अडीचशे रुपये मजुरी कमवतो मी फक्त अच्छा म्हणजे तुमची स्वतःची शेती नाही स्वतःची नाही दादा मो, मोलमजुरी करून मोलमजुरी मोल करून हे सगळं आणलेली मग आता तुम्ही खूप अभिमानाने सांगितलं आम्हाला की या ठिकाणी मला जर का कुणी म्हटलं की शंभर दोनशे लोकांची व्यवस्था कर तर मी दादा च्मार्णा च्मार्णा तर ह्याच माझा असा प्रश्न आहे की एवढं सगळं करत असताना तुम्ही तर मोलमजुरी करता हे कसं शक्य आहे तुम्हाला दादा समाजासाठी काय पण करतो मी अच्छा आणि लहानपणा समाजाचा खूप हे आहे अरे मुलाबाळांच्या शिक्षणाचा पैसा आज समाजावर खर्च होत आहे याच्या मागचं कारण आहे की आमच्या मुलाबाळांना उद्या शिक्षणाला पैसा लागू नये म्हणून दादा जरांगे पाटलांचे उपकार आमच्या समाजावर एवढे आहेत आज लाख कुणबी नोंदी निघाल्यात त्या मुलाबाळांचा खर्च वाचला आहे आणि तोच खर्च आज आंदोलनात येत ये आहे आणि आपण आपण म्हणतो की आमच्यासोबत शेतकरी कष्टकरी नोकरदार सगळे पण आमच्यासोबत डॉक्टर इंजिनियर वकील आहे त्याचा मूर्ती म्हणतो उदाहरण आपल्यासोबत एक वकील बांधव आहे यांचा अनुभव आपण या ठिकाणी जाणून